Haus Husband
लेखिका Gauri Patwardhan.
भाग तीन.
रोहित, काय करतोयस?
रेवानं दचकून आणि काहीसं घाबरून विचारलं. रोहित मित्रांबरोबर जेवायला बाहेर गेल्यामुळे ती पिझ्झा ऑर्डर करून निवांत वेबसिरीज बघत बसली होती. रोहित त्याच्या किल्लीनं दार उघडून आत आला तेव्हा रेवानं त्याला हाय केलं आणि ती परत वेबसिरीज बघायला लागली. त्यामुळे त्यानं मागून येऊन तिचा हात पकडून तिला डायरेक्ट ओढायला सुरुवात केली. तेव्हा तिला कळेच ना की तो काय करतोय ते. पण रोहितनं काहीही उत्तर न देता ओढत ओढत तिला बेडरूममध्ये नेलं आणि बेडवर ढकलून दिलं. धडपडून कसाबसा तोल सावरत रेवा बेडवर बसली आणि रोहितला म्हणाली,
रोहित, माझा आत्ता असा मूड नाहीये.
गपे. रोहित शर्टाच्या बटनांशी झटापट करत म्हणाला, सगळं काय तूच म्हणतेस तसंच नाही होणार, समजलं ना? नोकरी करतेस, कमावून आणतेस, म्हणजे काय मालकीण नाही झालीस माझी. रोहितच्या बोलण्यावरून रेवाच्या लक्षात येत होतं की त्याला चांगलीच चढली. साधी शर्टाची बटणं सुद्धा त्याला काढता येत नव्हती. रेवा उभी राहत त्याला काहीतरी सांगायला निघाली.
रोहित, माझं ऐक जरा.
ए, तो तिला थांबवत तिच्यावर ओरडला, मी तुझं काही ऐकणार नाहीये. आता तू माझं ऐकायचं, समजलं? बस गपचूप.
Sample complete. Ready to continue?